रुग्णांना चांगली आरोग्य सुविधा द्या, जिल्हा परिषद सभापती मायाताई नाईक यांचे निर्देश. सध्या तापमानात थंडी वाढल्यामुळे ग्रामीण भागातील ग्रामस्थ विविध आजारांनी त्रस्त झाले आहेत. आरोग्य यंत्रणेने या आजारांवर नियंत्रणासाठी आवश्यक उपाययोजना करून रुग्णांना चांगली आरोग्य सुविधा देण्याचे निर्देश जिल्हा परिषदेच्या आरोग्य सभापती मायाताई नाईक यांनी दिले. दिनांक 22 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता जिल्हा परिषदेच्या आरोग्य समितीच्या सभेत त्या अध्यक्षस्थानावरून बोलत होत्या. यावेळी समितीच्या सदस्य प्रमोदिनी कोल्हे, अर्चना राऊत, गोपाल भटकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गाडवे आदी अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी सभापती नाईक यांनी जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेचा आढावा घेतला. सध्या हिवाळ्याचे दिवस असून तापमानाचा पारा खाली घसरला आहे. त्यामुळे ग्रामीण भागात विविध आजारांनी रुग्ण हैराण झाले आहेत. आरोग्य यंत्रणेने या रुग्णांना वेळेवर औषधोपचार, तपासण्या करून त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी, असे निर्देश सभापती मायाताई नाईक यांनी दिले.